हे वर काय दिले ते नियम घ्यायचे नाहीत का हे?
नाही, ते काय घ्यायचं नाही.
हे प्रत्यय फेरफार न होता पुल्लिंगी व्यंजनांत.
हा, नको नको. नमस्तस्यै सरस्वतै विमल ज्ञानमूर्तये विचित्रालोकयात्रेयं यत्प्रसादात प्रवर्तते. तुम्हाला फळ्यावरच दाखवते मी तिथं. वाक वाच शब्द चालवायचे. वाच शब्द लिहून घ्या अगोदर, नंतर चाल.
पुस्तकात आहे ताई.
हो.
ऐंशी पानावर आहे.
हम्म.
हम्म. वाक वाचो वाक वाचा प्रथम.
अठ्ठ्याऐंशी पानावर आहे.
हम्म.
दोन्ही वाक वाचून.
लिहा वाच स्त्रीलिंगी.
हम्म.
वाच वाक वाचो वाच वाच
सगळं पुल्लिंग सारखंच दिलंय हे.
वाच वाच तिथी वाच वाभ्याम वाच वाभ्याम वाच.
वा वाचो वाचा प्रथमा वाचम वाचो वाचा द्वितीया वाचा वाचो
घ्या लिहून घ्या अगोदर.
वाग्भ्यां वाचा वाग्भ्यां वाग्भे तृतीया वाची वाची वाचम वाचे वाची वाचो वाचो वाचम वाक्ष.
वाच वाभ्यां वाभ्यां वाच वाग्भ्यां वाग्भ्यां चतुर्थी
खालचं थोडं दिसत नाही, थोडस
वाचः
थोडस.
वाचः
तर पाहिजे.
बुक मध्ये आहे ना, बुक मध्ये बोलू, वाच बघून लिहा. बुक मध्ये आहे.
वाक्षु
हम्म.
वाक्षु झालं. हेच संबोधन.
हे हे वा हे वाचो हे वाचक प्रथम संबोधन दिसते का?
पंचमी
हम्म.
वाचः वाचो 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 वाचम वाच वाच वाचो वाची वाचो
सर्वांचं झालं काय?
ताई, सप्तमीच वाक्षु केलंय का ते?
हा, वाक्षू आहे,
हम्म.
वाक
वाक्षू.
वाक्षु.
वर अनुस्वार आहे, वांगचू आहे का का वाक्षू आहे?
नाही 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 आहे, नाही आहे.
तर पुस्तकात वाटते तसं.
अनुस्वार वाक्षु.
हम्म.
हे वाच हे वाच.
झालं.
हो.
हम्म.
हो, झालं.
हम्म, म्हण आता. वाचः वाचौ वाचाः प्रथमा.
वाक वाचौ
वाक् वाचौ वाचः प्रथमा.
वाक् वाक् वाचौ वाचः प्रथमा.
वाक् वाचौ वाचः प्रथमा.
प्रथमा.
वाचं वाचौ वाचः द्वितीया.
वाचं वाचौ वाचः द्वितीया.
वाचा वाग्भ्यां वाग्भिः तृतीया.
वाचा वाग्भ्यां वाग्भिः तृतीया.
वाचे वाग्भ्यां वाग्भ्यः चतुर्थी.
वाचे वाग्भ्यां वाग्भ्यः चतुर्थी.
वाचः वाग्भ्यां वाग्भ्यः पंचमी.
वाचः वाग्भ्यां वाग्भ्यः
पंचमी.
वाचः वाचोः वाचां षष्ठी.
वाचः वाचोः वाचां षष्ठी.
वाची वाचोः वाक्षु सप्तमी.
वाची वाचोः वाक्षु सप्तमी.
हे वाक् हे वाचौ हे वाचः संबोधन.
हे वाक् हे वाचौ हे वाचः संबोधन.
संबोधन.
वाक् वाचौ वाचः प्रथमा.
वाक् वाचौ वाचः प्रथमा.
वाचः प्रथमा.
वा वाचं वाचौ वाचः द्वितीया.
वाचं वाचौ वाचः द्वितीया.
द्वितीया.
वाचा वाग्भ्यां वाग्भिः तृतीया.
वाचा वाग्भ्यां वाग्भिः तृतीया.
वाचे वाग्भ्यां वाग्भ्यः चतुर्थी.
वाचे वाग्भ्यां वाग्भ्यः चतुर्थी.
वाचः वाग्भ्यां वाग्भ्यः पंचमी.
वाचः वाग्भ्यां वाग्भ्यः पंचमी.
पंचमी.
वाची वाच वाचः वाचोः वाचां षष्ठी.
वाचः वाचोः वाचां षष्ठी.
वाची वाचोः वाक्षु सप्तमी.
वाची वाचोः वाक्षु सप्तमी.
हे वाक् हे वाचौ हे वाचः संबोधन.
हे वाक् हे वाचौ हे वाचः संबोधन.
कळालं काय? कोणता शब्द कळाला नाही असं आहे?
वाक्षु म्हणायचं आहे का? वाक्षु.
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 क आणि स मिळून क्ष होत हो ना?
कोणता समजला नाही? कोणतं समजलं नाही?
वाक्षू समजलं नाही म्हणाले वाक्षू.
वाक्षू वाक्षू आहे.
दिला ना खाली काहीतरी.
दिला नियम आता करू नका, आता फक्त पाठांतर करायचं.
वाक्षू.
तुम्हाला प्रत्यय शिकवले नाहीत कुठलेच मी, त्याच्यामुळे आहे तो शब्द तसाच तुम्हाला वापरायचा. तुम्हाला कधी शब्द तयार करायचा नाही आहे आणि तसं कधी पुढं वापरायला आलं तर त्यावेळेला तिथं सांगता येईल ते नियम. आता फक्त जे शब्द पाठांतर करा. वाक शब्द कसा चालतो, त्याचं सप्तमी काय होतं, द्वितीया काय होतं, हे महत्वाचं आहे. ते नियम दुसरीकडे कधी आले तर आपण तिथं त्याचा वापर करायचा. आता ते उद्या त्यांनी घेऊ आपण, आता फक्त पाठांतर.
सारखंच आहे ना हे पण तर.
हा
मरुत सारखंच आहे ना हे पण. मरुते होते याचं क च झालं.
हा थोडस खरं हे स्त्रीलिंगी आहे ते पुल्ली, हे स्त्रीलिंगी आहे ते पुल्लिंगी आहे.
वाचचा अर्थ काय होतो?
पण सेम आहे. पण सेम आहे सगळं.
हा
वाचचा अर्थ काय?
सेम आहे.
बोलणे.
वाच म्हणजे वाणी, वाणी.
वाणी वाणी.
पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी प्रत्यय सेमच आहेत, थोडस एक दोन ठिकाणी फरक आहे. हम्म.
तुम्ही प्रत्यय, तुम्हाला कुठलेच प्रत्यय शिकवले नाहीत मी, त्याच्यामुळं तुम्हाला आहे तसंच पाठ करा आता. त्यामुळे ते जास्त, कारण तुम्हाला ते प्रत्यय शिकवलं नसल्यामुळे प्रत्यय लागत असताना काय नियम लागू होतं ते नियम दिलेत त्यांनी खाली, त्यामुळे तेवढं आता नको, फक्त तुम्हाला शब्द तो शब्द माहिती पाहिजे.
नाही, दोन्ही मरुत ताई. हम्म. नाही, मरुत पुल्लिंगी आहे, वाच
वाच स्त्रीलिंगी आहे.
पण सेमच चालतंय दोन्ही म्हणजे.
हा सेम चालतंय खरं, एक स्त्रीलिंगी आहे, एक पुल्लिंगी आहे.
हो, पण सेमच आहे सगळं.
हम्म.
हो.
लक्षात आलं?
पण पाठांतराला मरुत केला तरी पण वाक्य. हम्म.
हम्म, करा करा, पाठांतर करायचंच आहे की तुम्हाला ते. हम्म. कळालं काय?
हम्म.
हा.
आता पाठांतर करताय?
वाचो वाचा प्रथमा वाचम वाचो वाचा
हो, हो. वाक वाचो वाचः प्रथमा वाचं वाचः
वाचा वाचम वाग्भ्याम.
वाचे वाग्भ्यां वाग्भ्यां वाग्भ्यां.
काय चाललंय? पाठांतर गा- काय लाईव्ह चालू असताना करणार आहे का? लाईव्ह बंद करू काय?
हो.
<laughs> सगळे चालू केले म्हणून लाईव्ह बंद करते.